ेतर संघटनांचे महामंडळ छत्तीस जिल्हा शिक्षकेतर संघटनांच मिळून हे महामंडळ आहे वर्ष पूर्ण झालेले पदार्पण केले मंत्री मी अभिनंदन करतो कारण कोणत्याही निवेदनाशिवाय स्वतःहून पुढाकार घेऊन कार्यभार घेतल्यानंतर आठ दिवसाच्या आत अशा प्रकारे शालेय शिक्षण विभागात पहिल्यांदा आम्हाला सगळ्यांना एक केल। एकत्रित केलं आणि आज आमचं म्हणणं ऐकून घेण्याची ही संधी आम्हाला सर्वांना दिली या ठिकाणी अनेक मनोगता ऐकल्यानंतर महाग प्रश्न पडतो की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने देखील त्याचा गांभीर्याने विचार होण्याची खूप गरज आहे आणि एका बाजूला जरी आपण म्हणत असलो तरी दुसऱ्या बाजूला मला आवश्यक ती वाटत की संगणक प्रणालीचा जास्तीत जास्त वापर झाला पाहिजे आणि आपलं माहिती देण्यामध्ये जो महक वेळ जातो किंवा पुन्हा पुन्हा माहितीच्या माध्यमातून जो विनाकारण वेळ मागा जातो त्यामध्ये संगणक प्रणाली अतिशय सक्षम करून म्हणजे ज्या भागात इंटरनेट सुविधा नसतील किंवा भौतिक सुविधा नसतील त्या भागात लक्ष घालून आपल्याला त्या भौतिक सुविधा निर्माण करून त्याचा वापर जास्तीत जास्त या इतर कामासाठी कारण अनेकांच्या बोलण्यात आलं की इतर कामामध्ये शिक्षकांचा प्रचंड वेळ जातोय तर त्यासाठी तो वेळ वाचवण्यासाठी एक प्रमुख साधन म्हणून आपण संगणक प्रणालीवर बघितलं पाहिजे आणि विशेष करून त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजे मला एक अभिनंदन करायचंय दो साला हो आ, की दोन हजार पाच सालापासून या राज्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नव्हती त्या भरतीवर बंदी होती नुकतीच मागच्या सरकारच्या काळात किंवा निवडणुकीच्या अगोदरच त्या भरतीवर बंदी उठली आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली फक्त ती भरती प्रक्रियेला थोडी गती मिळाली एवढी विनंती देखील या निमित्ताने करायची यानंतर बोलत असताना संगणक प्रणालीच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय काम हे थोडस वेगळं ठरणार आहे प्रशासकीय कामाच्या माध्यमातून बोलत असताना आज देखील आपण ऑनलाइन पद्धतीच्या कामावर पूर्णपणे सिद्ध झालो नाही एक उदाहरणच सांगायचं झालं तर माध्यमिकची संचनिश्चिती ऑनलाइन होते परंतु उच्च माध्यमिक्षितीसाठी आज देखील सर्व साहित्य घेऊन त्यात शिपाया सर सगळ्यांसह रेकॉर्ड घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं विनाकारण त्याच्यामध्ये वेळ वाया जातो तर जर आपण सिस्टीम राहत होतो तर माध्यमिकची जशी होते किंवा टॉटोमिकची जशी होते तसे उच्च माध्यमिकची देखील ऑनलाइन संच मान्यता काहीच अडचण नसावी त्या दृष्टीने देखील आपण विचार करण्याची गरज शालांच्या माध्यमात असेल कुदतच्या माध्यमात प्रणाली आपण विकसित केली परंतु मंत्री महोदय साहेब प्रणाली मध्ये पूर्वी जेवढे कागद लागत होते त्याच्यापेक्षा दुप्पट कागद आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठंतरी सुधारणा व्हावी जर ऑनलाईन पद्धती आपण विकसित केली असेल तर पुन्हा वेतन पथक कार्यालयात माझ्या शाळेतल्या माणसाला व्यक्तीला कर्मचाऱ्याला कोणतेही त्या ठिकाणी पुन्हा वेतन देणे घेऊन जाण्याची वेळ येऊ नये जर आपण ती ऑनलाईन सिस्टम डेव्हलप केली तर ती परिपूर्ण व्हावी त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे ते देखील मला या निमित्ताने सांगायचं वाटतं आणखी एक दुसरं छोटं उदाहरण देतो एकीकडे आपण प्रायव्हिडेंट फंड आपला एटीएम स्वरूपात देणार आहोत असं केंद्र सरकार सांगत आणि दुसरीकडे मात्र आज देखील आपल्या राज्यामध्ये दे अशा प्रकारचे प्रायव्हिडंट फंडाचे ना परतावाचे प्रस्ताव असतील परताव परतावाचे असतील ते त्याच्या प्रस्ताव द्यावे लागतात आणि मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी मागायची वेळ आली तर ते लग्नानंतर सहा महिन्यांनी मिळतं हे सगळं वाचेल या संगणक प्रणालीचा वापर जास्तीत जास्त पद्धतीने केला याच्यासाठी स्वतःचा सर्व्हर असावा स्वतःची यंत्रणा आपल्या शालेय शिक्षण विभागाची असावी दुसऱ्यावर अवलंबून राहिले आज संच मान्यता दुरुस्तीमध्ये आपल्याला किती अडचणी येतात गावागावातून किती एरपाटे घालावे लागतात हे देखील आपण सगळेजण पाहतो आणखीन एक मुद्दा या ठिकाणी मला वेगळा मांडायचा आहे की लहान मुलांपासूनच थोडासा भेदभाव होतो असं मला वाटतं उदाहरणार्थ शालेय पोषण आहारात सुद्धा उदाहरण घेतलं अनुभीत अनुदानित शाळेमधल्या अनुदानित तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आता पुस्तकं मिळतात पण त्याच शाळेतल्या लहान आणि तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आहार मिळत नाही किंवा त्याला ती पुस्तके देखील मिळत नाही त्याच्यामध्ये कुठेतरी त्या लहान मुलाच्या मनामध्ये भेदभाव होतो असे या निमित्ताने मला जाणवतं दुसरीकडे एकीकडे मंत्री महोदय आपण म्हणतोय वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांच्या मध्ये वाढला पाहिजे आणि दुसरीकडे मात्र प्रयोगशाळा साहित्याचं मी पद आहे ते आपण फक्त लग्न दहावीच्या विद्यार्थी संख्येच्या आठ आठीवर देतो म्हणजे मग पासूनच्या विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेची गरज नाही का किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी त्याचा उपयोग आपल्याला केला पाहिजे हे देखील मला या माध्यमातून आपलं लक्ष वेधून घ्यायचं त्याच पद्धतीने ग्रंथालयाच्या मार्फत देखील तेच होते मोबाईलच्या जमानामध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे त्या मुलांना अवांतर वाचनाची ओढ निर्माण केली पाहिजे असं असताना आमचा ग्रंथपाल मात्र देताना पाचवीचा वर्ग वगळला जातो ती विद्यार्थी संख्या आपण त्यात धरत नाही तिथून ती सुरुवात झाली जर स्ट्रक्चर आहे पाचवी ते दहावी असेल पाचवी ते बारावी असेल तर त्या स्ट्रक्चरच्या शाळेमध्ये तरी किमान ते धरलं पाहिजे याच्याकडे देखील आपलं लक्ष मला या निमित्ताने वेधून घ्यायचं आणि एक विशेष बाब म्हणजे आता सगळ्यांच्याच बोलण्यात आलं स्वच्छतेच्या बाबत मुलांकडून काम करून घेताना आम्हाला ज्या अडचणी येतात त्या अडचणी जर आपल्याला येऊ द्यायच्या नसतील तर विशेष करून जो चतुर्थ श्रेणी कर्मचारी तो हद्दबा झालेला आहे शालेय शिक्षण तो कंत्राटी पद्धतीने नेमणूक करायची असल्यामुळं तो मिळत नाही तो येत नाही नोकरी आज स्वीकारता उद्या दुसरीकडे मिळाली दहा पंधरा तो निघून जातो आणि अकेवर सात हजार काम करेल अशा पद्धतीमुळं प्राथमिक विभागाला देखील एक लिपिक आणि एक शिपाई गुरुचा मंजूर होता तो देखील हद्दपास झालेला आहे आणि माध्यमिक विभागातले शिपाई जे आई वडिलांनंतर विश्वास ठेवून मुलं त्यांना काका मामा मावशी म्हणतात ते शिपाई सुद्धा एक महिला आणि एक पुरुष शिपाई किमान मला समजतय की आर्थिक गणित साधताना हे सगळी कसरत होणार परंतु किमान शासन पातळीवरची एक महिला शिपाई आणि एक महिला शिपाई टाका त्या ठिकाणी असले पाहिजे जेणेकरून स्वच्छतेच्या अनुषंगाने या सर्व शिक्षकांना त्याच्याकडे फार वेळ द्यावा लागणार नाही आणि त्या माध्यमातून या शाळांच्या स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने राहतील आणि शेवटचा मुद्दा जो मला सांगायचा आहे तो सगळ्यांनीच या ठिकाणी मांडलेला आहे परंतु तो महत्वाचा मुद्दा असल्यामुळे थोडा पुनर्विचार होतोय की आम्ही तीस पस्तीस वर्ष इमाने इद्वारे सेवा केल्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हाला की म्हणून आपण पेन्शन बघतो आणि ती पेन्शन जर जुन्या पेन्शन प्रमाणे तशी आम्हाला दिली तर खऱ्या अर्थाने हा शिक्षण क्षेत्रात काम करणारा खूप सुखी राहील एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय आणि या सगळ्याचं मूल ज्या शिक्षण क्षेत्रावरील खर्चावर आणि म्हणून हा खर्च जो आहे तो खर्च न मागता आपण गुंतवणूक म्हणून त्याच्याकडे पाहिलं आणि थोडासा या खर्चा संघटनांचे महामंडळ छत्तीस जिल्हा शिक्षकेतर संघटनाचं मिळून हे महामंडळ आहे छप्पन वर्ष पूर्ण झालेले सत्तापन सकावणाव्या वर्षात पदार्थ केलेले सर्वात प्रथम मंत्री महोदया मी मनपूर्वक अभिनंदन करतो कारण कोणत्याही निवेदनाशिवाय स्वतःहून पुढाकार घेऊन कार्यभार घेतल्यानंतर आठ दिवसाच्या आत अशा प्रकारे शालेय शिक्षण विभागात पहिल्यांदा आम्हा सगळ्यांना एकत्रित केलं आणि आज आमचं म्हणणं ऐकून घेण्याची ही संधी आम्हाला सर्वांना दिली या ठिकाणी अनेक मनोगता ऐकल्यानंतर थोडस प्रश्न पडतो की शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या अनुषंगाने देखील त्याचा गांभीर्याने विचार होण्याची खूप गरज आहे आणि एका बाजूला जरी आपण म्हणत असलो तरी दुसऱ्या बाजूला मला आवश्यक हो ते वाटतय की संगणक प्रणालीचा जास्तीत जास्त वापर झाला पाहिजे आणि आपलं माहिती देण्यामध्ये जो नाहक वेळ जातो किंवा पुन्हा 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 त्याच माहितीच्या माध्यमातून जो विनाकारण वेळ वाया जातो त्यामध्ये संगणक प्रणाली अतिशय सक्षम करून म्हणजे ज्या भागात इंटरनेट सुविधा नसतील किंवा भौतिक सुविधा नसतील त्या भागात लक्ष घालून आपल्याला त्या भौतिक सुविधा निर्माण करून त्याचा वापर जास्तीत जास्त या इतर कामासाठी कारण अनेकांच्या बोलण्यात आलं की इतर कामामध्ये शिक्षकांचा प्रचंड वेळ जातोय तर त्यासाठी तो वेळ वाचवण्यासाठी एक प्रमुख साधन म्हणून आपण संगणक प्रणालीकडे बघितलं पाहिजे आणि विशेष करून त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजे मला दुसरं एक अभिनंदन करायचंय दोन हजार पाच सालापासून या राज्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नव्हती त्या भरतीवर बंदी होती नुकतीच मागच्या सरकारच्या काळात किंवा निवडणुकीच्या अगोदरच त्या भरतीवरील बंदी उठली आणि त्याची प्रक्रिया सुरू झालीय फक्त ती भरती प्रक्रियेला थोडी गती मिळावी एवढी विनंती देखील या निमित्ताने मला या ठिकाणी करायची यानंतर बोलत असताना संगणक प्रणालीच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय काम हे थोडस वेगळं बोलणार आहे प्रशासकीय कामाच्या माध्यमातून बोलत असताना आज देखील आपण ऑनलाईन पद्धतीच्या कामावर पूर्णपणे शिफ्ट झालो नाही एक उदाहरणच ना सांगायचं झालं तर माध्यमिकची संचनिश्चिती ऑनलाईन होते परंतु उच्च माध्यमिक साठी आज देखील सर्व साहित्य घेऊन त्यात सह सगळ्यांसह रेकॉर्ड घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं विनाकारण त्याच्यामध्ये वेळ वाया जातो तर जर आपण सिस्टीम राबवतोय तर माध्यमिकची जशी होते किंवा प्राथमिकची जशी होते तशी उच्च माध्यमिकची देखील ऑनलाईन संच मान्यता व्हायला काहीच अडचण नसावी त्या दृष्टीने देखील आपण विचार करण्याची गरज शाळाच्या माध्यमात असेल कुबेरच्या माध्यमात असेल शाला प्रणाली आपण विकसित केली परंतु मंत्री महोदय साहेब शाला प्रणाली मध्ये पूर्वी जेवढे कागद लागत होते त्याच्यापेक्षा दुप्पट कागद आता लागते आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा व्हावी जर ऑनलाईन पद्धती आपण विकसित केली असेल तर पुन्हा वेतन पत्र कार्यालयात माझ्या शाळेतल्या माणसाला व्यक्तीला कर्मचाऱ्याला कोणतेही त्या ठिकाणी पुन्हा वेतन देण्यात घेऊन जाण्याची वेळ येऊ नये जर आपण ती ऑनलाईन सिस्टीम डेव्हलप केली तर ती परिपूर्ण व्हावी त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे ते देखील मला या निमित्ताने सांगायचं वाटतं आणखी एक दुसरं छोटंसं उदाहरण देतो एकीकडे आपण प्राव्हिडंट फंड आता एटीएम चे स्वरूपात देणार आहोत असं केंद्र सरकार सांगतंय आणि दुसरीकडे मात्र आज देखील आपल्या राज्यामध्ये अशा प्रकारचे प्राव्हिडंट फंडाचे ना परतावाचे प्रस्ताव असतील परताव परतावाचे असतील ते त्याच्या प्रस्ताव द्यावे लागतात आणि मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी मागायची वेळ आली तर ते लग्नानंतर सहा महिन्यांनी मिळतं म्हणजे हे सगळं वाचल या संगणक प्रणालीचा वापर जास्तीत जास्त पद्धतीने केला याच्यासाठी स्वतःचा सर्व असावा स्वतःची यंत्रणा आपल्या शालेय शिक्षण विभागाची असावी दुसऱ्यावर अवलंबून राहिल्याने आज संच मान्यता दुरुस्तीमध्ये आपल्याला किती अडचणी येतात गावागावातून किती अल्पाटे घालावे लागतात हे देखील आपण सगळेजण पाहतो आणखीन एक मुद्दा या ठिकाणी मला वेगळा मांडायचा आहे की लहान मुलांपासूनच थोडासा भेदभाव होतो असं मला वाटतं उदाहरणार्थ शालेय पोषण सुद्धा उदाहरण घेतलं अनुदानित शाळेमधल्या अनुदानित तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आहार मिळतो पुस्तकं मिळतात पण त्याच शाळेतल्या विनानुदान तुकडीवरच्या मुलांना शालेय पोषण आहार मिळत नाही किंवा त्याला ती पुस्तके देखील मिळत नाही त्याच्यामध्ये कुठेतरी त्या लहान मुलाच्या मनामध्ये भेदभाव होतो असे या निमित्ताने मला जाणवलं दुसरीकडं एकीकडे मंत्री महोदय आपण म्हणतोय वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांच्या मध्ये वाढला पाहिजे आणि दुसरीकडे मात्र प्रयोगशाळा सहायकाचं जे पद आहे ते आपण फक्त नववी दहावीच्या विद्यार्थी संख्येच्या आठीवर देतो म्हणजे मग पाचवी पासूनच्या विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेची गरज नाही का किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी त्याचा उपयोग हो आपल्याला केला पाहिजे हे देखील मला या माध्यमातून आपलं लक्ष वेधून घ्यायचं त्याच पद्धतीने ग्रंथालयाच्या बाबत देखील तेच होते मोबाईलच्या जमान्यामध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे त्या मुलांना अवांतर वाचनाची ओढ निर्माण केली पाहिजे असं असताना आमचा ग्रंथपाल मात्र देताना पाचवीचा वर्ग वगळला जातो ती विद्यार्थी संख्या आपण त्यात धरत नाही तिथून ती, ती सुरुवात झाली पाहिजे स्ट्रक्चर आहे पाचवी ते दहावी असेल पाचवी ते बारावी असेल तर त्या स्ट्रक्चरच्या शाळेमध्ये तरी किमान ते धरलं पाहिजे याच्याकडे देखील आपलं लक्ष मला या निमित्ताने वेधून घ्यायचं आणि विशेष बाब म्हणजे आता सगळ्यांच्याच बोलण्यात आलं स्वच्छतेच्या बाबत मुलांकडून काम करून घेताना आम्हाला ज्या अडचणी येतात त्या अडचणी जर आपल्याला येऊ द्यायच्या नसतील तर विशेष करून जो चतुर्थ श्रेणी कर्मचारी तो हद्दपार झालेला आहे शालेय शिक्षण विभागातून तो कंत्राटी पद्धतीने नेमणूक करायची असल्यामुळं तो मिळत नाही तो येत नाही नोकरी आज स्वीकारतो उद्या दुसरीकडे मिळाली दहा पंधरा हजाराची जग तो निघून जातो आणि आपल्याकडे सात हजार तो कशाला काम करेल अशा पद्धतीमुळं प्राथमिक विभागाला देखील एक लिपिक आणि एक शिपाई पूर्वीचा मंजूर होता तो देखील हद्दपार झालेला आहे आणि माध्यमिक विभागातले शिपाई जे आई वडिलांनंतर विश्वास ठेवून मुलं ज्यांना काका मामा मावशी म्हणतात ते शिपाई सुद्धा एक महिला आणि एक पुरुष शिपाई किमान मला समजतंय की आर्थिक गणित साधताना हे सगळी कसरत होणार परंतु किमान शासन पातळीवरची एक महिला शिपाई आणि एक महिला शिपाई काका त्या ठिकाणी असले पाहिजे जेणेकरून स्वच्छतेच्या अनुषंगाने या सर्व शिक्षकांना त्याच्याकडे फार वेळ द्यावा लागणार नाही आणि त्या माध्यमात या शाळांच्या स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने राहते आणि शेवटचा मुद्दा जो मला सांगायचा आहे तो सगळ्यांनीच या ठिकाणी मांडलेला आहे परंतु तो महत्वाचा मुद्दा असल्यामुळे थोडा पुनरुच्चार होतोय की आम्ही तीस पस्तीस वर्ष इमाने इतवारे सेवा केल्यानंतर शेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हाला ज्याची गरज आहे ती म्हणून आपण पेन्शन बघतो आणि ती पेन्शन जर जुन्या पेन्शन प्रमाणे दिली तर खऱ्या अर्थाने हा शिक्षण क्षेत्रात काम करणारा घटक खूप चुकी राहील एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय आणि या सगळ्याचं मूळ ज्या शिक्षण क्षेत्रावरील खर्चावर आहे आणि म्हणून हा खर्च जो आहे तो खर्च न मानता आपण गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं आणि थोडासा या खर्चा